आज आपण हिवाळा स्पेशल ड्रायफ्रूट्स मेथी लाडू बनवणार आहोत. हे लाडू तयार करण्यासाठी आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ड्रायफ्रूट्स, वेगवेगळ्या प्रकारचे पीठ, साजूक तूप या सगळ्या गोष्टी लागणार आहेत. लाडू तयार करण्याच्या आदल्या दिवशीच मी दोन टेबलस्पून मेथीही भाजून घेतलेली आहे आणि मिक्सरमध्ये त्याची बारीक पूड तयार केली. नंतर ही पूड एक रात्र एक वाटी दुधामध्ये भिजत टाकलेली होती. इथे मी दीडशे ग्रॅम खोबरे घेतलेले आहे आणि त्याचे छान बारीक काप करून घेतलेले आहे. काप मी आपण बटाट्याच्या साच्याने जे चिप्स करतो त्याच साच्याने खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहे. अतिशय पटापट आणि लवकर होतात. इथे मी काजू, बदाम, अक्रोड, भोपळ्याच्या बिया, काळा मनुका, खारीक, गव्हाचे पीठ आणि नाचणीचे पीठ तसेच डिंक घेतलेला आहे. सगळे साहित्य मी कपाच्या मापानेच घेतलेले आहे. ड्रायफ्रूट्स मी सगळे एक एक कप घेतलेले आहे. पीठ दोन दोन कप घेतलेले आहे आणि एक किलो खारीक आणून नंतर त्याची पूड करून घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. तूप देखील आपण कपाच्या साहाय्याने मोजून घेऊयात. सगळ्यात पहिले मी एक कप भरून तूप घेतलेले आहे. कढईमध्ये दोन तीन चमचे तूप टाकून घेते. तूप एकदम कडक गरम झाले आहे. आता यामध्ये डिंक तळून घेते. तूप गरम झाले म्हणजे डिंक हा पटापट फुलला जातो. गरम तुपामध्ये डिंक हा पटकन फुलला जातो आणि आतपर्यंत तो छानपैकी शिजला जातो. पहा, डिंक कसा मस्त फुलला आहे. आता आपण हा काढून घेऊयात. अशाच प्रकारे सगळा डिंक हा तळून घेते. आता याच तुपामध्ये सगळे बदाम तळून घेते. एक कप बदाम म्हणजे सव्वाशे ग्रॅम बदाम आहेत. बदाम आपल्याला छान त्याच्यावरचे साल हे फुटते असे आपल्याला तळून घ्यायचे आहे. यानंतर काजू देखील याच तुपामध्ये लालसर रंग येईपर्यंत तळून घेते. काजूबरोबरच अक्रोड आणि भोपळ्याच्या बिया देखील ह्या तळून घेते. एक दोन मिनटं हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजे त्यांचा रंग बदलेपर्यंत ते तळून घ्यायचे आहे. याच कढईमध्ये पुन्हा दोन चमच तूप टाकून आता गव्हाचे पीठ आता छानपैकी भाजून घेते. ड्रायफ्रूट्स आपले सगळे तळून झालेले आहे. गव्हाचे पीठ आपल्याला स्लो गॅसवरती एक वीस ते पंचवीस मिनटं छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. भाजल्यानंतर पहा, गव्हाच्या पिठाचा रंग देखील बदललेला आहे. पुन्हा कढईमध्ये आता दोन तीन चम्मच तूप टाकून घेतले. आता ह्यामध्ये नाचणीचे पीठ भाजून घेते. जे एक कप भरून तूप घेतलेले आहे त्याचाच वापर आपण आतापर्यंत करत आहोत. एक कप तूप आपले पूर्णपणे संपलेले आहे. नाचणीचे पीठ देखील भाजून आता वीस मिनटं झालेली आहे. याच पिठामध्ये भाजलेले गव्हाचे पीठ टाकून दोन्ही पीठं पुन्हा एक पाच मिनिटांसाठी छान भाजून घ्यायचे आणि एकत्र करून घ्यायचे.
दोन्ही पिठांचा मस्त असा खमंग सुवास दरवळत आहे. पुन्हा अर्धा कप तूप घेतलेले आहे. आता ह्या पिठामध्ये थोडेसे म्हणजे एक चम्मच तूप पुन्हा टाकून घेते आणि पीठ पुन्हा हलवून घेते. पीठ आपले एकत्र करून झालेले आहे. आता कढईमध्ये परत एक चम्मच तूप टाकून घेतले. आता या कढईमध्ये आपण रात्रभर जी दुधामध्ये भिजवलेली मेथी होती ती टाकून घ्यायची आहे. तुपामध्ये ही मेथी दहा ते बारा मिनटं स्लो गॅसवरती छानपैकी भाजून घेते. म्हणजे अशी जी मेथी दिसते आहे ती छान मोकळी मोकळी होते. मेथी दुधात भिजवल्यामुळे ती अजिबातच कडवट लागत नाही आणि मेथी आपण दुधात भिजवतो आणि तुपात शिजवतो त्यामुळे ती सहजच पचते आणि लाडूमध्ये मेथी घातली आहे असे वाटत देखील नाही. दहा मिनिटांनंतर पहा मेथी कशी अगदी मोकळी मोकळी झालेली आहे. आता कढईमध्ये थोडे थोडे पीठ टाकून ही मेथी छान त्यामध्ये मिक्स करून घेते. पीठ टाकून तिला अजूनच थोडेसे भाजून घेतले म्हणजे अजूनच ती मोकळी मोकळी होते आणि सगळ्या पिठांमध्ये ती सहजच मिक्स होते. खारीकची पावडर देखील आपल्याला थोडीशी गरम करून घ्यायची आहे. मी एक किलो खारीकाची पावडर करून घेतलेली आहे. ती जवळपास सहा कप एवढी भरली, त्यापैकी मी पाच कप पावडर घेतलेली आहे. एक चम्मच तूप टाकून ती पाच मिनिटांसाठी स्लो गॅसवरती गरम करून घेते. खारकांची पावडर करताना त्यातल्या बिया वेगळ्या केल्यानंतर खारीक थोडीशी गरम करून घ्यायची म्हणजे ती नरम होते आणि नंतर मिक्सरमध्ये त्याची पावडर करायची म्हणजे पटकन पावडर होते. मिक्सरचा खडखड असा आवाज देखील होत नाही, नाहीतर कडक खारकेमुळे मिक्सरचे पाते देखील तुटू शकतात. खोबरे देखील आपल्याला स्लो गॅसवरती छान भाजून घ्यायचे आहे. तोपर्यंत आपले इथे बाकीचे ड्रायफ्रूट्स थंड झाले आहेत ते मिक्सरमधून जाडसर वाटून घेते. पहा अशा प्रकारे आपल्याला ते वाटून घ्यायचे आहे. खोबरे भाजून झाले आहे. आता त्यामध्ये तीळ देखील टाकून ती भाजून घेते. अगदी मिनिटभरातच तीळ आपली भाजून होते. नंतर यामध्ये एक टेबलस्पून भरून बडीशोप टाकून घेते. बडीशोपची चव लाडूमध्ये अतिशय छान लागते. खोबरे आणि तीळ थोडेसे गरम असतानाच आपल्याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचे आहे म्हणजे खोबऱ्याला छान तेल सुटते. पहा किती छान खोबऱ्याला तेल सुटलेले आहे. यामुळे आपल्याला लाडू वळताना तुपाचे प्रमाण हे थोडे कमी लागते. आता असेच हे मिश्रण आपण पिठांमध्ये टाकून घेत आहोत. तेल सुटलेले खोबरे पिठात टाकल्यामुळे लाडवाला एक वेगळ्या प्रकारचा छान सुगंध देखील येतो आणि लाडवाच्या चवीमध्ये देखील फरक पडतो. मी इथे काळा मनुका देखील मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेला आहे म्हणजे लाडूमध्ये त्याचा गोडवा हा छानपैकी मिक्स होतो.
गुळाचे प्रमाण आपल्याला पिठाच्या प्रमाणातच ठरवायचे आहे. पीठ मी छान उंच कप भरून भरून घेतलेले होते म्हणून गूळ इथे मी तीन कप घेतलेला आहे. तो अजून थोडा कमी घेतला तरी देखील चालेल, कारण ड्रायफ्रूट्स हे सगळे गोडच असतात. पण मेथी आपली ही जवळपास अर्धा कप भरलेली होती म्हणून मी गूळ हा तीन कप घेतलेला आहे. आता अर्ध्या कपामधले एवढेच तूप आपले शिल्लक राहिलेले आहे, त्यातील एक चम्मच तूप टाकून गूळ गरम करून घेते. पाण्याचा अजिबातच वापर केलेला नाही. गूळ आपल्याला फक्त पातळ करून घ्यायचे आहे, त्यामध्ये पाणी हे अजिबातच टाकायचे नाही. जवळपास एकच चम्मच तूप शिल्लक राहिले होते, ते पण मी टाकून घेतले. गूळ वितळलेले आहे. आता यामध्येच जायफळ देखील टाकून घेते आणि सुंठ पावडर देखील टाकून घेते. म्हणजे गुळात ती सगळी मिक्स झाली म्हणजे पिठाला सगळीकडे बरोबर लागते. आता यामध्ये पीठ आणि ड्रायफ्रूटचे जे मिश्रण तयार केलेले होते ते टाकून छानपैकी मिक्स करून घ्यायचे. हे लाडू तयार करताना मला दीड कप साजूक तूप लागलेले आहे. साजूक तुपाच्या ऐवजी तुम्ही शेंगदाणा तेल देखील वापरू शकता, ते देखील चवीला अतिशय छान लागते. गूळ आणि बाकीचे मिश्रण हे छानपैकी मिक्स झालेले आहे. लाडू करण्याच्या अगोदर हे मिश्रण मिक्सरमध्ये एक चार पाच सेकंदासाठी फिरवून घ्यायचे, म्हणजे लाडू हे अगदी पटापट वळले जातात. दोन दोन बॅचेस मिक्सरमध्ये चार पाच सेकंदासाठी फिरवून घ्यायचे आणि आधी तेवढेच लाडू करून घ्यायचे, नंतर पुन्हा फिरवायचे आणि लाडू करून घ्यायचे, म्हणजे लाडू अगदी पटापट तयार होतात. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे पुन्हा पीठ एकत्र होते आणि त्यामध्ये गुळाचा आणि तुपाचा ओलसरपणा उतरतो आणि त्यामुळे लाडू हे अगदी पटापट वळले जातात. अशा पद्धतीने लाडू केल्यामुळे अगदी आपल्या दोन्ही हाताने आपण लाडू हे अगदी पटापट वळवू शकतो. बघा, अतिशय छान आणि सोपी रेसिपी अशी आहे ही मेथीच्या लाडवांची. नक्कीच तुम्ही अशी ही रेसिपी करून बघा, फारच छान अगदी चविष्ट असे हे लाडू तयार होतात. या लाडूंमध्ये मी टाकल्यापेक्षा त्यापेक्षा थोडी जास्त मेथी जरी तुम्ही टाकली तरी देखील चालतील, अजिबातच कडवटपणा लागत नाही. ड्रायफ्रूटचे प्रमाण देखील तुम्ही तुमच्या आवडीनुसार ठरवा आणि नाचणीचे पीठ देखील टाकून बघा. कोणी कोणी उडदाच्या डाळीचे पीठ देखील टाकतात, पण मी ते टाकलेले नाही. अशा पद्धतीने देखील केले लाडू तरी देखील फारच छान लागतात. एवढ्या सगळ्या मिश्रणापासून माझे साठ ते बासष्ट लाडू तयार झालेले होते. तुम्ही पण ही रेसिपी नक्की करून बघा, तुम्हाला पण ती फारच आवडेल. अतिशय टेस्टी आणि हेल्दी असे हे नाचणी, ड्रायफ्रूट आणि मेथीचे लाडू आहेत. पहा, अगदी छान, अगदी वरती चमक आलेली आहे ह्या लाडवांना. नक्कीच तुम्ही ही रेसिपी करून पहा आणि रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.